Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. मराठा आरक्षणासाठी दिलेला लढा यशस्वी झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधवांनी आनंद उत्सव साजरा केला. या लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावली ती मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी. तब्बल पाच महिने आणि तीन दिवस आरक्षणाच्या सर्व मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी झटत होते. अखेर राज्य सरकारनं मराठा आरक्षणाबाबतचा अध्यादेश त्यांच्याकडे सुपूर्द केला. आज मनोज जरांगे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी रायगडमध्ये दाखल झाले आहेत. शिवरायांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर मनोज जरांगे आपल्या घरी म्हणजेच अंतरवाली सराटीची वाट धरणार आहेत. तब्बल पाच महिने आणि तीन दिवसांनी मनोज जरांगे आपल्या घरी परतणार आहेत. जवाहरनगर पोलिसांनी चोरी केलेल्या तब्बल ऐंशी सायकली तीन अल्पवयीन आरोपींकडून जप्त केल्या आहेत. तसेच या सायकली त्यांच्या मूळ मालकांना देखील परत करण्यात आल्या आहेत. यातीलच सायकल परत मिळालेल्या एका चिमुकल्याने चिठ्ठी लिहून पोलिसांचे आभार मानले आहेत. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे पुन्हा एकदा देशाच्या हवामानात बदल झाल्याचं पाहायला मिळत आहे. देशात काही भागात थंडीची लाट तीव्र लाट पाहायला मिळत असून काही भागात पावसाची शक्यता आहे. उत्तर भारतात तीव्र थंडी आणि दाट धुके जाणवत आहेत. यामुळे रेल्वे आणि हवाई वाहतुकीवर परिणाम झाल्याचं दिसून येत आहे. दिल्लीतील एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारी रोजी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. बुधवारी आणि गुरुवारी हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे, ज्यामुळे दिल्लीतील दिवसाच्या तापमानात आणखी घट होण्याची शक्यता आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर आता मराठा आणि ओबीसी संघटनांमधील मतभेद आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. मराठा मोर्चानंतर राज्य सरकारने आरक्षणाबाबत दिलेल्या आश्वासनानंतर ओबीसी संघटना नाराज झाल्या असून राज्यात जनजागृती यात्रा काढण्याची घोषणा केली आहे. तर दुसरीकडे आमच्या अन्नात माती कालवली तर आम्हाला देखील ओबीसी आरक्षणाला चॅलेंज करावे लागेल आणि आरक्षण रद्द झाल्यास आम्ही जबाबदार नसणार, असा थेट इशारा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. ahmednagar मध्ये बोलताना मनोज जरांगे यांनी ओबीसी संघटनावर टीका केली आहे. नवी मुंबईतील पावणे एम I D C मध्ये आग लागली आहे. दर्शन केमिकल कंपनीमध्ये ही आग लागली आहे. अग्निशमक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले आहे. सध्या कूलिंग ऑपरेशन सुरू असून आग नियंत्रणात आली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कल्याण डोंबिवली क्रेडाई एम सी एच आयच्या वतीने येत्या आठ ते अकरा फेब्रुवारी दरम्यान तेराव्या प्रॉपर्टी प्रदर्शनाचे आयोजन फडके मैदानात करण्यात आले आहे. पसंतीतील घरं प्रत्येकाला खरेदी करण्यात यावे याची संधी या प्रदर्शनातून उपलब्ध करून दिली जाणार आहे. या संदर्भात माहिती एम सी एच आयच्या वतीने सोमवारी देण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा, ठाणे, शिळफाटा या परिसरातील सर्व सुविधायुक्त घरे बांधण्याची संधी कल्याण डोंबिवलीकरांना मिळणार आहे. अठरा लाखांपासून ते एक कोटी रुपये किमतीचे घरे प्रदर्शनात उपलब्ध असणार आहेत. या प्रदर्शनात चाळीसहून अधिक बिल्डरांचे एकशे पन्नास गृहप्रकल्प एका छताखाली उपलब्ध होणार आहे. यावेळी सुप्रसिद्ध अभिनेत्री शमिता शेट्टी या प्रदर्शनाला भेट देणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय पंचायत मंत्री कपिल पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत शिंदे, मनसे आमदार राजू पाटील, आमदार विश्वनाथ भोईर, केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड आदी मान्यवर प्रदर्शनाला भेट देणार आहेत.
कल्याण डोंबिवली क्षेत्रामध्ये CREDAI M C H I Kalyan Dombivli unit जे आहे ते तेरावं एक्झिबिशन यावर्षी आम्ही करतो आहे. गेली बारा वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने या प्रदर्शनाला लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि आज या ठिकाणी आपल्यासमोर आम्ही हे सांगू इच्छितो की कल्याण डोंबिवली सुधारत आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर, खूप मोठ्या प्रमाणावर कामं सरकारची चालू आहेत आणि आम्ही ग्राहकाला एक वेगळ्या प्रकारचं आवाहन करतो आहे की कल्याण डोंबिवलीमध्ये खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आल्यामुळे आपण कल्याण डोंबिवलीमध्ये घर घेतलं पाहिजे. या ठिकाणी परवडणारी घरे आहेत, जे मुख्यमंत्री साहेब आणि आदरणीय पंतप्रधान साहेब यांचं उद्दिष्ट आहे की परवडणारी घरं लोकांना मिळाली पाहिजेत आणि कल्याण डोंबिवली हे असं शहर आहे की ते परवडणारी घरंच लोकांना दिली जातात आणि जास्तीत जास्त प्रकल्प कल्याण डोंबिवली सुरू असल्यामुळे लोकांनी कल्याण डोंबिवलीमध्ये घर घ्यावं ही आमच्या एम सी एच I क्रेडाईच्या वतीने आम्ही ग्राहकांना विनंती करतो.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात सर्वेक्षण करण्यात येत आहे. यवतमाळ शहरातील जिजाऊ नगरात सर्वेक्षणाची माहिती घेण्यासाठी गेलेल्या शिक्षकाला कोणत्याही प्रकारची माहिती न देता अश्लील शिवीगाळ करीत मारहाण करण्यात आली आहे. ही घटना घडत असताना सोबत असलेल्या शिक्षकाने व्हिडिओ बनवला. या घटनेमुळे घाबरलेल्या शिक्षकाने पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. सर्वेक्षण करीत असताना जीवाला धोका निर्माण झाला, त्यामुळे संरक्षण देण्याची मागणी करण्यात येत आहे. नागपुरात गोवंश तस्करी करणाऱ्या आरोपींना पारडी पोलिसांनी अटक केली आहे. वाहनातून तब्बल तीस गायी कत्तल खाण्यात नेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. सदरील आरोपीवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तब्बल बावीस लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे.
राहुरी न्यायालयात वकिली करणाऱ्या पत्नी आणि पतीचा कट रचून अपहरण करून पाच लाखांच्या खंडणीसाठी ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांच्या पत्नी मनीषा आढाव यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या घटनेने संपूर्ण राहुरी हादरून गेली होती. राहुरी येथे वकील दाम्पत्याची क्रूरपणे हत्या करण्यात आली आहे. या घटनेचा धुळे बार असोसिएशनतर्फे तीव्र निषेध करण्यात आलाय. तसेच आज दिवसभर कोर्टाच्या कामकाजापासून अलिप्त राहण्याचा निर्णय सर्व वकिलांनी घेतला आहे. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात फळांच्या राजा अर्थातच कोकणातील हापूस आंब्याची धडाकेबाज एंट्री झाली असून पहिल्या वेळेला तब्बल तीनशे पासष्ट पेट्या दाखल झाल्या आहेत. हा हापूस भाव खाऊन जात असल्याचं दिसत असून पेटीला सहा हजार पासून तब्बल अकरा हजारांवर भाव मिळत आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.